22 नोव्हेंबरच्या आपल्या रौप्य महोत्सवी जंगी मेळाव्याचं आपण यशस्वीरित्या काय म्हणायचं आपण साजरा केला ते सर्वांच्या सहकार्यामुळं. आणि त्याच्यानंतर आता आपण पहिल्यांदाच भेटतो आहे. आज आजचा वेगळाच मेळावा आहे. आज काय हुरडा पार्टी आणि असं वेगवेगळं आजी आजोबांना करायला आवडतं आहे, त्यामुळे चांगली गोष्ट आहे. तर आजची आपण सुरुवात नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यातल्या वाढदिवसांनी हे करू. या महिन्यातली म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये 10 बड्डे बॉय बड्डे गर्ल्सचे वाढदिवस आहेत. तर पहिल्यांदा नाव घेतो आणि भट साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पेन देऊन सत्कार करावा.
नाव घ्या आधी.
माहिती आहे तुमच्या मिसेसचंच नाव पहिल्यांदा आहे. शुभदा पाठक, 4 नोव्हेंबर.
ठीक आहे.
नाव तुम्ही घ्यायला पाहिजे होतं मग. नाव तुम्ही घ्यायला पाहिजे होतं.
छोटीशी भेट दिलेली आहे.
टेबला खालून नमस्कार केला. टेबला खालून पैसे देतात.
रवींद्र कुलकर्णी नाही आहेत, 9 नोव्हेंबर. प्रकाश साकोरीकर नाही आहेत, 13 नोव्हेंबर. प्रतिभाताई दाते, 19 नोव्हेंबर.
वेळेवर आल्या.
5 दिवसानंतर
बाकीच.
नको नको वापरू.
अंजलीताई माडस, 25 नोव्हेंबर.
जरा इकडे पण बघा, शूटिंग होते. इकडे पण बघा म्हटलं, शूटिंग होते.
रेकॉर्डिंग होते. हे नोव्हेंबर महिन्यातले संपले, आता डिसेंबर. रजनीताई पांगारकर, 4 डिसेंबर.
त्या पण नाही.
उर्मिलाताई कुलकर्णी, 23 डिसेंबर. आता उर्मिलाताई आपल्या मेंबर नाही आहेत, कारण नोकरीला गेल्या. शर्वरीताई बर्वे, 24 डिसेंबर.
शिकली तुझ्याकडनं मुलगी, शिकली प्रगती झाली.
आणि स्मिताताई बर्वे, 29 डिसेंबर.
म्हातारपणी अशी वेळ येते.
बघा ना,
अरे बापरे.
हे काय वय झाल्याचं लक्षण आहे खाली.
आणि शेवटी 31 डिसेंबर सगळ्यात महत्त्वाचा वाढदिवस, प्रफुल्ल पाटील. ते पण नाही येणार होते.
ते पण नाही.
नाही आहेत का ते?
पाटील खरं तर यावेळेला नक्की येतो म्हणाले होते, पण माहिती काय झालं. तर आपण सादरीकरणाला सुरुवात करूया. आता भट सर बसले तर त्यांच्यापासून सुरुवात.
मला काय काय म्हणायला लावू नका म्हणून.
काय तुम्ही जे काय म्हणाल ते सादर करणार, ते सादर करणार ते. माईक पाहिजे तो पण देऊ शकता.
तो धरा ना तुम्ही, त्यांना दोन्ही झेपत नाही.
गडबडल्यावर होतो.
इथे ठेवतो.
माझा आवाज मोठा आहे मला वाटतं.
तुम्ही धरा ना जरा, रेकॉर्ड चांगला होता.
मला एक फिनोल्स केबल्समधले माझे एक मित्र आहेत. आमचा तिकडे एक ग्रुप होता. त्या ग्रुपमधले एकाने एक हे पाठवलेले आहे. तारुण्यातली मैत्री आणि साठीतली मैत्री यातला बराच फरक असतो. तारुण्यातली मैत्री खूप मजा असते, पण तारुण्यात कोणाची कदर करत नसतो, कारण तेव्हा मैत्रीचा खरा अर्थच कळलेला नसतो. मैत्री टिकली तर टिकली, नाहीतर ती उडत गेली. कधी आपण पुढचा विचार करत नाही व मागे मागे वळूनही पाहत नाही. आपण आपल्या विश्वात खूप रमून जातो आणि विश्व त्या बेडकाच्या डबक्यासारखे असते. डबकं सोडून कधी विशाल सागराचा विचारच केलेला नसतो. म्हणून जेव्हा साठीला पोचतो तेव्हा कधी डबकं सोडून सागराला मिळालेलो असतो हे कळत नाही. जेव्हा साठीच्या सागरात मित्रमैत्रिणी भेटतात तेव्हा सगळ्या नात्यात त्या मैत्रीचे नाते इतके आपलंसं वाटतं की ती मैत्री खूपच खूप हवीशी वाटते. नात्यापेक्षा मैत्रीचा आधार खूप हवासा वाटतो. मैत्रीची खूप मोकळेपणा असतो, त्यात भेद अजिबात नसतो. आपली विचारांची तार जुळत असेल तर सर्व गोष्टी पडद्याआड न ठेवता आपण मनसोक्त गप्पा मारतो, गोष्टी करतो आणि आपलं कोणी ऐकून घेतं किंवा नाही, आपल्यासाठी वेळ काढतो की नाही, आपल्याला समजून समजून जो घेतो, सुखदुःखात सहभागी होतो तो व चुकले तर बोलतात व माफही करतात. असे मिळालेले मित्र म्हणजे नवरत्न. त्या नवरत्नातले रत्नातले कोहिनूर हिरेच म्हटलं तर वावगे ठरणार नाही.
वा.
धन्यवाद सर.
आपले मात्र काहीतरी ऋणानुबंध असतात, म्हणूनच आपली भेट होत कोणत्या ना कोणत्या रूपात ही नक्की होते. आता आयुष्याची साठी ओलांडल्यानंतर पुढचे आयुष्य हे बोनस आयुष्य आहे. तेव्हा या वळणावर जेवढे मित्रमैत्रिणी भेटतात त्यांना भेटूया.
कोणाला काय माहिती आहे का आपण प्रवास कुठे पर्यंत आहे? प्रत्येकाचे स्टेशन वेगळे आहे. ते आले की उतरावेच लागते. म्हणून जोपर्यंत प्रवास आपला चालू आहे त्या प्रवासात सगळे मनातल्या तक्रारींना काढून टाकूया. माहीत नसेल नाहीत नाही परत आपण कधी कुठे भेटू, कसे भेटू, म्हणून मैत्रीची ही साथ खूपच आधाराची व समाधानाची वाटते हे मात्र नक्की.
कुठे
पण अशी मैत्री समजून घेणारे फार कमी असतात. ज्यांना खरे निस्वार्थी मित्र लाभतात तेच खरे भाग्यवान.
Thank you.
ती कट्ट्यावर टाक.